नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सध्याच्याला वसमत फाटा चौकी या ठिकाणी आहे. आज लोकन्याय अदालत या अनुषंगाने दंड वसुली मोहीम मोठ्या प्रमाणात राबवली जात आहे. ज्यांच्याकडं मोठ्या प्रमाणामध्ये दंड आहे तर दंड आज ह्या ठिकाणी चौकीच्या बाजूस गाड्या बाजूला घेऊन त्यांचं चेकअप चालू आहे. ज्यांच्याकडे दंड आहे ते दंड आकारल्या जात आहे. हे अशा प्रकारची एक पावती देत आहेत. आपल्याकडं किती आणि कशा पद्धतीचा दंड आहे, आतापर्यंतचे दंड. या ठिकाणी PSI Lakule sir व त्यांचे सहकारी पावसामध्ये का होईना पण पाऊस चालू असतो सुद्धा त्यांचं या ठिकाणी काम चालूच आहे. सर, आजच्या मोहिमेचा उद्देश आणि कुणाकडून मोहीम चालू आहे?
आज दिनांक 27/7/2024 रोजी माननीय न्यायालय लोक अदालत अनुषंगाने जुने दंडाची रक्कम भरणेकामी सर्व चालकांना नोटीस गेलेली आहे रीतसर. त्या अनुषंगाने आम्ही जुना दंड वसूल करणेकामी ardhapur महामार्ग पोलीस मदत केंद्र येथे हजर आहोत.
सकाळपासून किती अंदाजित गाड्या झाल्या असतील?
अंदाजित सकाळपासून 40-50 हजार रुपये दंड वसूल झालेला आहे आणि न्यायालयाच्या सूचनेप्रमाणे दंड वसूल करून घेत आहोत.
कशा पद्धतीने दंड भरण्यात येत आहे?
दंड तुमचा ऑनलाईन करा, तुम्ही फोनपे करा, ATM करा, कॅश करा, सर्व प्रकारे तुम्हाला दंड भरता येतील. ज्या कोणावर गाडीवर दंड असेल त्यांनी लवकरात लवकर दंड भरून घेण्यात यावा.
जर समजा एखाद्याकडे दंड आता समजा दंड भरण्याची रक्कम नाही आहे तर त्या वाहनधारकांसाठी काय सुविधा केली?
ऑनलाईन आहे, ATM card आहे, कॅश आहे, त्याप्रमाणे सर्व सोयी आहेत. त्या अनुषंगाने तुम्ही ऑनलाईनसुद्धा भरू शकता दंड.
आपण जाणून घेतलं की आज माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार जो दंड आकारण्यात आलेला आहे ते दंड भरावाच लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही. या ठिकाणी पाहू शकता की बऱ्याच सकाळपासून 50 ते 60 हजार रुपये अंदाजित रक्कम असा दंड वसूल करण्यात आलेला आहे.